हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलला तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे साहित्य घेतलेले मी आणि खूप छान ही नाश्त्याची रेसिपी आहे. गाजर घेतलेले आहे, टमाटा घेतलेला आहे, एक वाटी वाटाणा घेतलेला आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. कांदा बारीक कापून घेतलेला आहे पाहू शकता. आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात मी, 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूण घेतला आहे किसून बारीक, अद्रक पण किसून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे पाहू शकता तुम्ही. त्यानंतर इथे मिरच्यांचे मी असे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहे, का तर मिरच्या चांगल्या बारीक वाटल्या जातात. त्यानंतर इथे एक वाटी वाटाणा घेतलेला, तो वाटाणा पण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं, हे छान बारीक वाटून घ्यायचे. तर पाहू शकता मैत्रिणींनो, छान हे मी वाटाणे आणि मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला काय करायचं, हे साईडला ठेवायचं. इथे एक बाऊल घेतलेलं आहे बघा, त्या बाऊलमध्ये आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. एक वाटी मी रवा घेतलेला. त्यानंतर काय करायचे पुढे, तर ह्या रव्यामध्ये आपल्याला एक टमाटा मी बारीक चिरून घेतलेला तो टाकून दिलेला आहे बघा. छान बारीक एकदम चिरून घ्यायचा आहे, जाडा जाडा नाही चिरायचा. आणि त्यानंतर इथे एक छोटी वाटी मी गाजर किसून घेतलेली आहे पाहू शकता तुम्ही. गाजर पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे कांदा घेतलेला बघा, एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक छोटी वाटी. तो कांदा पण मी ह्याच्यात टाकून दिलेला आहे. त्यानंतर अद्रक किसून घेतलं होतं पाहू शकता मैत्रिणींनो, अद्रक पण टाकून दिले. लसूण किसून घेतलेला तो पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर बघा छान बारीक मी चिरून घेतलेली कोथिंबीर पण टाकून दिलेली आहे. तर त्यानंतर आपण वाटाणे वाटलेले आणि हिरवी मिरची ती ह्याच्यामध्ये बाउलमध्ये टाकून घेऊया. पाहू शकता अशा पद्धतीने खूप छान रेसिपी आहे मैत्रिणींनो, नाश्त्यासाठी नक्कीच सकाळची तुम्ही सगळ्यांना करा, खूप छान होती. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो, इथे पाहू शकता मी इथे सफेद तीळ टाकून घेणार आहे एक चमचा. सफेद तीळ थंडीचं चांगलं असतं शरीरासाठी, तुम्ही खात जा पालेभाज्यांमध्ये किंवा असे पातळ रश्श्यामध्ये टाका. चवीनुसार मीठ टाकून घेते बघा. कशात पण टाकून खा म्हणजे पोटात जाईन आपलं सफेद तीळ. इथे एक छोटी वाटी मी दही घेतलेली आहे, तर ते दही टाकून घेतलेलं आहे पाहू शकता तुम्ही. दही टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे थोडीशी आपल्याला हळद टाकून घेणार आहे मी, अगदी थोडी टाकायची मैत्रिणींनो, अर्धा चमचा. दही टाकून झाल्याच्यानंतर पुढे काय करायचं, इथे मी मिरची, लाल मिरची पावडर आहे ही, ती मिरची पावडर मी फक्त 2 चमचे घेतलेली आहे, जास्त नाही घेतलेली, छोटे 2 चमचे आहेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे, पाहू शकता. जिरं टाकून झाल्याच्यानंतर हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही रेसिपी केली का ही नाश्त्यासाठी मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, छान छान कमेंट करा. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटाणे वाटलेले आहेत, त्याच भांड्यात मी पाणी टाकून ह्याच्यामध्ये टाकून घेतले बघा. जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचे आणि हे बेटर आपल्याला जास्त पातळ करायचं नाही, घट्टच ठेवायचे. इथे थोडासा ओवा मी हातावर क्रश करून तो पण टाकून देणार आहे, कारण ओवा पोटाला चांगला असतो, पचायला पण अन्न छान असतं, त्याच्यामुळे तुम्ही ओवा नक्की टाका. ते ओवा टाकून झाल्याच्यानंतर हे छान आपल्याला परत मिक्स करून घ्यायचे बघा. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे बेटर बनवून घ्यायचे. तर छान चमच्याने फेटून घ्यायचे बघा. मैत्रिणींनो, तुम्ही ह्याच्यामध्ये पोहे पण टाकू शकता, पोहे बारीक करून मिक्सरला फिरून. तर इथे मी पॅन ठेवलेला आहे मैत्रिणींनो, तुम्हाला तर समजलंच असेल मी काय बनवणार आहे. वाटाणा आणि मार्केटमध्ये तर वाटाणा भरपूर आता आलेला आहे, वाटाणा पण स्वस्त झालेला आहे, भरपूर जण वाटाण्याच्या रेसिपी छान छान अशा बनवतात. तर आज आपण वाटाण्यापासून आप्पे बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर ह्या आप्पे पात्रामध्ये सगळीकडे आपल्याला तेल थोडं थोडं टाकून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. वाटाण्याचे आप्पे मैत्रिणींनो खूप छान होतात, नाश्त्यासाठी नक्की हा पदार्थ तुम्ही करून पहा. तेल गरम झाल्याच्या नंतर आपल्याला ह्या आप्प्या पात्रामध्ये सफेद तीळ थोडे थोडे टाकून घ्यायचे, पाहू शकता अशा पद्धतीने. आणि त्यानंतर काय करायचे, आपल्याला एक एक चमचा बेटर आपलं ह्याच्यामध्ये सोडून द्यायचे, पाहू शकता.
मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर मैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना शेअर करा आणि जे कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. छान छान तुमच्या कमेंट वाचायला पण मला खूप आवडतं मैत्रिणींनो. आणि ही कशी वाटली वाटाण्याचे आप्पे, कसे वाटले मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर सर्व आप्पे आपले टाकून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला पुढे काय करायचे, याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे बघा एक 5 मिनटं आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे होऊन द्यायचे. एक साईड छान होऊन द्यायची. एक साईड आपण बघूया झाली आहे का, पलटी करून बघायचे. तर पाहू शकता मैत्रिणींनो, सहज असं चमच्याने निघतं ते आप्पे. एक साईड आपली छान मस्त भाजल्या गेलेली आहे. तर हे सर्व आपल्याला पलटी करून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. सर्व छान मैत्रिणींनो हे आप्पे मिक्स मी पलटी करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर परत आपल्याला इथे झाकण ठेवून घ्यायचे 1-2 मिनटं, म्हणजे खालची साईड छान भाजल्या जाती. झाकण खोलून परत बघायचे झाली आहे का म्हणून. मस्त असे आपले खालच्या साईडने पण आप्पे छान भाजल्या गेलेले आहेत बघा, पाहू शकता तुम्ही. तर आपल्याला आता हे आप्पे काय करायचे, एका ह्याच्यामध्ये डिशमध्ये काढून घेणार आहे मी, काढून तुम्हाला दाखवते. तर ही वाटाण्यापासून मी आप्पे बनवलेले आहेत मैत्रिणींनो. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो, पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीसोबत.